महाराष्ट्रातील सोयाबीन आणि कापूस खरेदीची सद्यस्थिती, शेतकऱ्यांसाठी विस्तृत आढावा. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी सोयाबीन आणि कापूस ही दोन प्रमुख पिके आहेत, ज्यांच्या खरेदी प्रक्रियेत सध्या काही आव्हाने आणि प्रगती एकत्र दिसत आहेत. 2025च्या खरीप हंगामात सोयाबीनच्या बाजारभावात मोठी घसरण झाली असून ते किमान हमीभावापेक्षा म्हणजे MSP 30 टक्क्यांनी खाली सुमारे 3500 ते 4000 रुपये प्रति क्विंटल येऊन पोहोचले आहेत, ज्यामुळे शेतकरी हमीभावावर विक्रीची वाट पाहत आहेत. दुसरीकडे कापसाच्या खरेदीत केंद्रीय कापूस महामंडळ म्हणजे CCIने हेक्टरी मर्यादा कमी केल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. आजच्या म्हणजे 4 नोव्हेंबर 2025च्या तारखेपर्यंतची माहिती लक्षात घेता सोयाबीन खरेदी केंद्रांची संख्या वाढत असली तरी अद्याप अपुऱ्या आहेत. तर कापूस खरेदी सुरू असूनही मर्यादा कमी झाल्याने शेतकऱ्यांच्या विक्रीचे प्रमाण मर्यादित होत आहे. या लेखात या दोन्ही पिकांच्या नोंदणी, खरेदी केंद्रांची स्थिती, मर्यादा आणि शेतकऱ्यांसाठी परिणामांचा विस्तृत आढावा घेतला आहे. सर्वप्रथम सोयाबीन खरेदीची चर्चा करूया. राज्य सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी 30 ऑक्टोबर 2025पासून सोयाबीन, उडीद आणि मूगच्या नोंदणीला सुरुवात केली आहे. प्रत्यक्ष खरेदी मात्र 15 नोव्हेंबर 2025पासून सुरू होणार आहे. आजपर्यंत राज्यात सुमारे 233 खरेदी केंद्रांना मान्यता मिळाली आहे, ज्यात महाराष्ट्र राज्य सहकारी विपणन महासंघ म्हणजे मार्केटिंग फेडरेशन आणि विदर्भ राज्य सहकारी विपणन संघ म्हणजे विदर्भ फेडरेशन या दोन नोडल एजन्सींचा समावेश आहे. यापैकी मार्केटिंग फेडरेशनच्या 195 ते 199 केंद्रांना मान्यता मिळाली असून त्यापैकी 157 केंद्रे आजपर्यंत सुरू झाली आहेत. उरलेली केंद्रे पुढील 2-3 दिवसात चालू होण्याची शक्यता आहे. विदर्भ फेडरेशनच्या 38 केंद्रांना मान्यता मिळाली असली तरी त्यांची सुरुवातीची संख्या स्पष्ट नाही. परंतु राज्यभरात एकूण 157 ते 160 केंद्रे म्हणजे प्रामुख्याने मार्केटिंग फेडरेशनची सुरू झाल्याचे सांगितले जाते. ही केंद्रे फक्त अ आणि ब वर्गातील सहकारी संस्थांसाठी मर्यादित आहेत. मात्र शेतकरी उत्पादक कंपन्या म्हणजे FPCंच्या 300 ते 350 केंद्रांबाबत अद्याप स्पष्टता नाही. मागील वर्षी ऑक्टोबरमध्ये 550 केंद्रे सुरू झाली होती, परंतु यंदा कृषी उत्पादन मंडळाला नोडल एजन्सीचा दर्जा देण्यात आल्याने आणि त्यांना अनुभव नसल्याने विलंब होत आहे. मार्केटिंग आणि विदर्भ फेडरेशनने FPC केंद्रे त्यांच्याकडेच ठेवण्याची मागणी केली असली तरी त्यावर निर्णय झालेला नाही. परिणामी काही जिल्ह्यात फक्त 2 ते 10 केंद्रे सुरू झाल्याने शेतकऱ्यांना लांबलचक रांगा लागत आहेत. नोंदणीसाठी आधार बायोमॅट्रिक, सर्व्हर समस्या आणि प्रत्येक शेतकऱ्याला 10-15 मिनिटांचा वेळ लागल्याने गर्दी वाढली आहे. शेतकऱ्यांनी नोंदणी करावी, कारण MSP 5328 रुपये प्रति क्विंटल आहे, तर बाजारभाव 1000-2000 रुपयांनी कमी आहे. पुढील काळात FPC केंद्रे सुरू झाल्यास प्रत्येक तालुक्यात 2-3 केंद्र उपलब्ध होतील आणि विक्री सोपी होईल. आता कापूस खरेदीकडे वळूयात.
सीसीआयने 2025-26 हंगामासाठी कापसाची एमएसपी 7121 रुपये प्रति क्विंटल म्हणजे मध्यम स्टेपल आणि 7521 म्हणजे लाँग स्टेपल अशी घोषित केली आहे, जो मागील वर्षीपेक्षा 7 टक्क्यांनी जास्त आहे. खरेदी 27 ऑक्टोबर 2025पासून सुरू झाली असून महाराष्ट्रात 128 केंद्रे म्हणजे औरंगाबाद आणि अकोला शाखांखालील सुरू आहेत, ज्यात जळगावमध्ये 11 आणि यवतमाळमध्ये 15 केंद्रांचा समावेश आहे. आजपर्यंत सीसीआयने महाराष्ट्रात 144.55 लाख क्विंटल कापूस खरेदी केला असून त्याची किंमत 10,714 कोटी रुपये आहे, ज्यामुळे 6.27 लाख व्यवहार झाले आहेत. यात यवतमाळमधील 21.39 लाख क्विंटल आणि जळगावमधील 4.79 लाख क्विंटलचा समावेश आहे. मात्र यंदा हेक्टरी खरेदी मर्यादा कमी करण्यात आल्याने शेतकरी नाराज आहेत. मागील वर्षी सीसीआय स्वतः मर्यादा ठरवत होती, परंतु यंदा राज्य सरकारकडून हेक्टरी रुई उत्पादकतेची आकडेवारी घेऊन म्हणजे प्रति क्विंटल 33% रुई धरून हिशेब लावला गेला. उदाहरणार्थ, अकोला जिल्ह्यात रुई उत्पादकता 4.60 क्विंटल प्रति हेक्टर असल्याने 460 किलो रुई भागिले 0.33 बरोबर 13.94 क्विंटल मर्यादा झाली. जिल्हानिहाय मर्यादा अशी आहे: अकोला 13.94 क्विंटल, बुलढाणा 13.33 क्विंटल, वाशिम 16.66 क्विंटल, अमरावती 19.24 क्विंटल, यवतमाळ 13 क्विंटल, वर्धा 17.78 क्विंटल, नागपूर 15.15 क्विंटल, चंद्रपूर 15.90 क्विंटल, गडचिरोली 14.15 क्विंटल, हिंगोली 13 quintal, Parbhani 13.33 quintal, Latur 15.45 quintal, Beed 13.33 quintal, Jalna 12.12 quintal, Chhatrapati Sambhajinagar 11.12 quintal आणि अहिल्यानगर 8.57 क्विंटल. अहिल्यानगरसारख्या प्रमुख जिल्ह्यात मर्यादा सर्वात कमी म्हणजे 8.57 क्विंटल असल्याने नाराजी वाढली आहे. पावसाळ्यामुळे उत्पादन 20 ते 25 टक्क्यांनी कमी झाल्याने शेतकरी म्हणतायत की सीसीआयने मर्यादा वाढवावी, अन्यथा उरलेला कापूस बाजारात विकावा लागेल, जिथे भाव 6500 ते 7000 रुपये प्रति क्विंटल आहे. जालना, बुलढाणा, अकोला, छत्रपती संभाजीनगर आणि परभणीत शेतकऱ्यांनी आंदोलने केली आहेत. सीसीआयने ओलावा 12 टक्क्यांपर्यंत म्हणजे काही प्रमाणात 15 टक्क्यांपर्यंत सवलत दिली असली तरी चांगल्या उत्पादकतेच्या भागातही मर्यादेमुळे फटका बसू शकतो. शेतकऱ्यांसाठी सल्ला: सोयाबीनसाठी जवळच्या सुरू केंद्रावर नोंदणी करा, कारण विलंब लागल्यास बाजारभाव आणखी खाली जाऊ शकतो. कापसासाठी सीसीआयच्या केंद्रावर जाऊन स्लॉट बुक करा आणि ओलावा तपासा. 12 टक्क्यांपेक्षा जास्त असल्यास नाकारले जाईल. पावसाळ्यातील उशिरामुळे कापूस गोदामात ठेवून विक्रीचा कालावधी वाढवता येईल. राज्य सरकारने सोयाबीनसाठी 10 लाख टनांची खरेदीची मागणी केंद्राकडे केली असून कापसासाठी पीएमएफबीवाय अंतर्गत 3653 कोटी रुपयांचे दावे मंजूर झाले आहेत.
पुढील अपडेटसाठी सरकारी पोर्टल्स किंवा कृषी विभागाशी संपर्क साधा. ही प्रक्रिया शेतकऱ्यांना हमीभाव मिळवून देणारी असली तरी प्रशासकीय विलंब आणि मर्यादांमुळे त्रास होत असल्याने सरकारने लवकर निर्णय घ्यावेत अशी अपेक्षा आहे.